नमस्कार, मी अनिल जगताप. आज आपल्यासमोर येण्याचं प्रमुख कारण आहे, लोहारा आणि उमरगा तालुक्यातील अनेक शेतकरी बांधवांनी फोन करून ही विचारणा केली की जे लोहारा आणि उमरगा तालुक्याला दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसचं अतिवृष्टीचं अनुदान मंजूर झालेलं आहे, ते वाटप करण्याची गती अतिशय शांत आहे, अतिशय संथ गतीनं ते वाटप सुरू आहे. त्यामुळे त्यात नेमकं काय प्रॉब्लेम आहे, त्याचबरोबर आत्तापर्यंत किती शेतकऱ्यांना वाटप झालं आणि आत्ता आणखी किती शेतकऱ्यांना वाटप होणं बाकी आहे या संदर्भात आपण माहिती द्यावी. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, राज्य शासनाने एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय काढून लोहारा-उमरगा तालुक्यातल्या एकोणऐंशी हजार आठशे ऐंशी शेतकऱ्यांना शहाऐंशी कोटी सेहेचाळीस लाख चौतीस हजार रुपये मंजूर केलेले होते. त्या वाटपाची सध्याची स्थिती बघितली तर आपल्या लक्षात येईल, लोहारा तालुक्यातल्या तीस हजार सहाशे बावन्न शेतकऱ्यांना हे अतिवृष्टीचं अनुदान मंजूर झालं होतं आणि त्याची निधी मागणी होती तेहतीस कोटी सत्तर लाख. आता पोर्टलवर अपलोड केलेली संख्या आहे पंचवीस हजार पाचशे सहासष्ट. पोर्टलवर अपलोड शेतकऱ्यांची रक्कम आहे अठ्ठावीस कोटी एकोणऐंशी लाख आणि आत्तापर्यंत लोहारा तालुक्यातल्या सोळा हजार दोनशे सत्तावीस शेतकऱ्यांना अठरा कोटी एकोणपन्नास लाख रुपये वाटप केलेले आहे. उर्वरित जे शेतकरी आहेत म्हणजे प्रलंबित के वाय सी वगैरे, ती संख्या आहे आठ हजार सहाशे वीस आणि प्रलंबित के वाय सी रक्कम आहे जवळपास नऊ कोटी वीस लाख रुपये. त्याचबरोबर उमरगा तालुक्यातील एकोणपन्नास हजार दोनशे अठ्ठावीस शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान मंजूर झालं होतं आणि बावन्न कोटी पंच्याहत्तर लाख रुपये त्यासाठी मिळणार होते. पोर्टलवर अपलोड केलेली संख्या आहे एक्केचाळीस हजार तीनशे सहा. त्यांची रक्कम आहे चव्वेचाळीस कोटी बत्तीस लाख रुपये आणि आत्तापर्यंत वीस कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जवळपास वीस हजार चार शेतकरी आणखी त्यांची के वाय सी प्रलंबित आहे. खूप मोठी संख्या आहे. एकतर राज्य शासनाने एक ऑक्टोबरपासून के वाय सीचं पोर्टल बंद केलेलं आहे, त्यामुळे के वाय सी करता येत नाही. मध्यंतरी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की ॲग्रिस्टेकद्वारे आपल्याला रक्कम पडेल, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आणखी अतिवृष्टीच्या अनुदानापासून वंचित आहेत. हे झालं चोवीसच्या बाबतीत. आता दोन हजार पंचवीसच्या अतिवृष्टीचा जर आपण लोहारा-उमरगा तालुक्याचा आढावा घेतला तर आपल्या लक्षात येईल की लोहारा तालुक्यातील ऑगस्टमध्ये जे नुकसान झालं होतं त्यात तेवीस हजार दोनशे एकोणसाठ शेतकऱ्यांना ऑगस्टमधल्या नुकसानीची रक्कम मिळणार होती. ती रक्कम होती एकवीस कोटी शहाऐंशी लाख रुपये.
शेतकऱ्यांची पोर्टलवर अपलोड केलेली संख्या आहे अठरा हजार दोनशे अकरा आणि पोर्टलवर अपलोड रक्कम आहे सतरा कोटी शहाण्णव लाख. निधी वितरित करण्यात आलेली आतापर्यंतची शेतकऱ्यांची संख्या आहे चौदा हजार एकशे एक्कावन्न आणि त्यांना आतापर्यंत चौदा कोटी नऊ लाख रुपये वाटप केले गेले आहे. अद्यापही पाच हजार तीनशे चौदा शेतकऱ्यांना पाच कोटी बारा लाख रुपयाची रक्कम मिळणं बाकी आहे. त्याचबरोबर आपण जर उमरगा तालुक्याचा विचार केला तर उमरगा तालुक्यातल्या ऑगस्टमधला केवळ पाचशे दोन शेतकऱ्यांचा प्रस्ताव होता, त्यासाठी तेरा लाख तेहतीस हजार रुपये रक्कम मंजूर होती. अपलोड केलेली संख्या एकशे दहा असून अपलोड शेतकऱ्यांची रक्कम तेरा लाख एकोणीस हजार इतकी आहे. वितरित करण्यात आलेल्या शेतकऱ्यांची संख्या चौऱ्याण्णव इतकी असून त्यांना अकरा लाख बत्तीस हजार रुपये वितरित केलेले आहेत. आणखी अकरा शेतकऱ्यांना दोन लाख तीन मिळणे बाकी आहे. हे झाले ऑगस्टमधली. त्याचबरोबर राज्य शासनाने जो सोळा ऑक्टोबरला शासन निर्णय काढला त्यात उमरगा तालुक्यातील अडुसष्ट हजार तीनशे एकतीस शेतकऱ्यांना एकसष्ट कोटी पंचेचाळीस लाख रुपये मंजूर केलेले आहेत. पोर्टलवर अपडेट केलेली संख्या आहे अठ्ठेचाळीस हजार एकशे दहा आणि त्यांना जवळपास पन्नास कोटी दोन लाख रुपयाची रक्कम होत आहे. आतापर्यंत निधी वितरित केले गेलेल्या शेतकऱ्याची संख्या दहा हजार एकशे त्र्याण्णव असून त्यांना आतापर्यंत दहा कोटी बावन्न लाख रुपयाचं वितरण असून वितरण झालेलं आहे. के वाय सी प्रलंबित शेतकरी संख्या दाखवत आहे सेहेचाळीस हजार पाचशे बेचाळीस आणि त्यांना अठ्ठेचाळीस कोटी पाच लाख रुपये येणं बाकी आहे. के वाय सी पोर्टल बंद असल्याने आत्ताच के वाय सी होणं बाकी आहे. मात्र ॲग्रिस्टिकद्वारे त्यांना पैसे पडणार आहेत. राज्य शासनाकडे जशी जशी निधीची उपलब्धता होईल तसे तसे पैसे शेतकरी बांधवाच्या खात्यावरती पडणार आहेत. त्याचबरोबर लोहारा तालुक्यातील जेवळी महसूल मंडळ हे सोळा ऑक्टोबरच्या शासन निर्णयामध्ये आलेलं आहे. आपण बघितलं तर त्या मंडळातील दहा हजार तीनशे पन्नास शेतकऱ्यांना दहा कोटी साठ लाख रुपये मंजूर झालेले आहेत. सहा हजार चारशे शेतकरी संख्या अपलोड केलेली आहे पोर्टलवरती आणि त्यांना सहा कोटी पंच्याहत्तर लाख रुपये मिळणार आहेत. आतापर्यंत त्या सर्कलमध्ये तीन हजार तीनशे चव्वेचाळीस शेतकऱ्यांना तीन कोटी पंचावन्न लाख रुपये मिळालेले असून अद्यापही सहा हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी के वाय सी प्रलंबित असून त्यांना सहा कोटी त्रेसष्ट लाख रुपये मिळणार आहेत. ही सर्व माहिती देण्यासाठी आपल्यासमोर आलो. उद्या संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील इतर तालुक्यांचा देखील व्हिडिओ आपल्यासाठी करतो. नमस्कार.